नामदेव समाजोन्नती परिषदेचे नाशिक येथे सन 2014 मध्ये 53व्या अधिवेशनात पंढरपूर येथे संत शिरोमणी नामदेव महाराजांचे भव्य स्मारक व्हावे यासाठी सरकारने 15 कोटी रुपये निधी मंजूर केला. यावर्षी श्री संत नामदेव महाराज यांचे 750वी जयंती वर्षे असून पंढरपूर येथे 65 एकर जागेमध्ये किंवा रेल्वेची 15 एकर जागा या दोन्हीमध्ये त्वरित उपलब्ध असलेल्या जागेवर स्मारकाची जागा किंवा क्षेत्र निश्चित करून स्मारकाच्या कामास गती देण्यात येणार असल्याचे आश्वासन महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी दिले. नामदेव समाजोन्नती परिषदेचे प्रभारी अध्यक्ष संजीव तुपसाखरे यांनी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांची भेट घेत ही मागणी केली. यावेळी नाशिक पदवीधर मतदारसंघाचे आमदार डॉक्टर सुधीर तांबे, संघटनेचे उपाध्यक्ष संजय नेवासकर, सरचिटणीस डॉक्टर अजय फुटाणे, बाळासाहेब खर्डे, रवी रहाणे, अशोक कालेकर, किरण वाघ, धनंजय खर्डे, राहुल खर्डे, संतोष गंगावणे, सोमनाथ अवसरकर, संजय चांडोले आदी उपस्थित होते. यावेळी झालेल्या चर्चेतून महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी आश्वासन दिल्याने शिंपी समाज बांधवाकडून मंत्री थोरात व आमदार सुधीर तांबे यांचे आभार मानण्यात आले.
समाजाचे सर्व प्रमुख आमचे मित्र आदरणीय संजीवजी साखरे आणि सर्व फुटाणे साहेब, सर्व आता महाराष्ट्रातून इथे खास महसूल मंत्री नामदार बाळासाहेब थोरात यांना भेटण्यासाठी आलेले आहेत. हेतू हा आहे की संत नामदेव यांनी खऱ्या अर्थाने वारकरी संप्रदायाचा पाया घातला आणि जे सर्व अखिल भारताचे संत होते, मानवतेचे संत होते, संत नामदेवांचं पंढरपूरला स्मारक व्हावं ही एक फार जुनी मागणी आहे. त्या मागणीला जागा उपलब्ध करून देणं, त्याच्यानंतरच्या सरकारच्या निधीच्या उपलब्धता, या सगळ्या गोष्टींची चर्चा करण्यासाठी आदरणीय संजीव भाऊ आणि सर्व त्यांचे सहकारी महाराष्ट्रातून आले. आमदार बाळासाहेब थोरात भेट झाली, त्यांनी अतिशय सकारात्मक आणि पॉझिटिव्ह, कारण संत नामदेव हे खऱ्या अर्थाने सर्व विश्वाचे संत होते आणि त्या स्मारक होणं हे खूप महत्त्वाची गरज आहे. त्या दृष्टिकोनातून थोरात साहेबांनी या सर्व प्रश्नामध्ये सकारात्मकरित्या लक्ष घालण्याचं मान्य केलं. त्यांनी तातडीने सोलापूरचे कलेक्टर शंभरकर साहेबांना याविषयीचे निर्देशही त्यांना त्या ठिकाणी दिलेले. तेव्हा आजची ही भेट मला असं वाटतं खूप फलदायी झाली. धन्यवाद.
समाजाचं नामदेव महाराजांचं पंढरपूर येथे भव्य मोठं स्मारक व्हावं, त्या स्मारकाच्या कामामध्ये गती मिळावी, या संदर्भात ही भेट नामदारांची होती आणि त्यामध्ये सकारात्मक दृष्टिकोन ठेवून नामदारांनी या ठिकाणी कलेक्टर सोलापूरला फोन लावून या नामदेव समाजाच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्याची प्रत सोलापूर कलेक्टरला व्हॉट्सअप करून पाठवली आणि नामदेव महाराजांच्या स्मारकाच्या कामाला गती देण्यासाठी त्यांनी स्वतः यात लक्ष घातलं. त्याबद्दल मी सर्वप्रथम नामदारांचा धन्यवाद मानतो आणि या ठिकाणी नामदेव समाज उन्नती परिषदेच्या मागणीला प्रामुख्याने प्राधान्य दिल्याबद्दल सर्व प्रमुख पदाधिकारी या ठिकाणी हजर झाले आणि या मागणीसाठी या कार्यक्रमाला या मीटिंगला उपस्थित राहिले त्याबद्दल सर्व पदाधिकाऱ्यांचे मी या ठिकाणी धन्यवाद मानतो. त्याचप्रमाणे नामदेव महाराजांचं स्मारक पंढरपूर येथे भव्य दिव्य व्हावं, त्या ठिकाणी संतांचा मेळावा उभा करावा, संतांची भूमी आणि त्या ठिकाणी ज्याप्रमाणे संतांचा मेळावा भरतो त्या असा प्रचंड मोठा स्मारक त्या ठिकाणी पंढरपूरमध्ये उभं करण्याचा मनोदय समाजोन्नती परिषदेचा आहे आणि या कामाला गती देण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करावे असे या ठिकाणी मी आवाहन करतो आणि आपण सर्व समाज बांधवांनी एकत्रित होऊन या कामाला प्राधान्य द्यावे आणि या ठिकाणी आपण सर्व नामदेव महाराजांच्या ज्या स्मारकासाठी ज्या काही अडीअडचणी असतील त्या बाजूला करण्यासाठी सर्व समाज बांधवांनी प्रयत्न करावे असे या ठिकाणी मी सर्व समाज बांधवांना आवाहन करतो. नामदार थोरात साहेबांनी आम्हाला जे आज सहकार्य केलं त्याबद्दल सुद्धा मी त्या सर्वांचे धन्यवाद मानतो. तिथून पुढे नामदेव स्मारकाच्या कामाला गती मिळो हीच नामदेव चरणी प्रार्थना करून माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
यासाठी परिषद गेली 6 वर्ष प्रयत्न करत आहे. आज त्याला यश आलं असं म्हणता येईल. जवळजवळ 60 कोटीचा हा प्रोजेक्ट असून महाराष्ट्र शासनाने या प्रकल्पासाठी 15 कोटी रुपये मंजूर केलेले आहेत. उर्वरित 45 कोटी रुपये उभा करायचा निधी संपूर्ण नामदेव समाज परिषदेने ही जबाबदारी घेतलेली आहे.